नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील मनपाच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचे लोकार्पण करताना माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, मनपा आयुक्त सत्यम गांधी व अन्य मान्यवर. मिरजेत मनपाच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचा आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक 3 मध्ये मिरज पंढरपूर रस्त्यालगत वारकरी भवन नजीक बांधण्यात आलेल्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचा लोकार्पण सोहळा शनिवारी सकाळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते व मनपा आयुक्त माननीय सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मनपा उपायुक्त स्मृती पाटील, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, मनपा मिरज सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, तानाजी घारगे, भाजप मिरज पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, सौ अनघा कुलकर्णी, अनिल रसाळ यांच्यासह मनपाचे अधिकारी, कर्मचारी, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.